मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात दिवसभरात घडलेल्या घडामोडी आणि ठळक बातम्या. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव या अशा अनेक लोकगीताच्या पोवाड्याच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण जगभर ठसा उमटवला होता. आज 1 ऑगस्ट म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दिग्रसमध्ये आर्णी बायपास रोडवरील वाल्मिकी नगर स्थित या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली असून यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राचे सुद्धा अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दिग्रसचे तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत, राजासिंह चव्हाण, युवा नेते प्रणित मोरे यांनी आपले विचार मांडले आणि जयंती निमित्त शुभेच्छा दिल्या. तर चला पाहूयात या जयंती निमित्त साजरा करण्यात आलेला हा कार्यक्रम.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आपण साजरी करतो आहे. सर्वप्रथम मी तमाम डिग्रसवासियांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच उपस्थितांनी संबोधली आहे की लोकशाहीर साहित्यरत्न या समाजाला एक नवी नवी दिशा, नवी प्रेरणा देण्याचं काम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी दिलं आहे. माझी सर्व तमाम डिग्रसवासी इथे उपस्थित आहे, सर्वांना एक विनंती आहे की त्या काळामध्ये त्यांनी जो साहित्याची खाण, पुस्तकाबद्दल असलेलं आपलं प्रेम त्या काळात जोपासलं, याही काळात आपण त्यांच्या नावाने एक साहित्यरत्न, साहित्याची खाण म्हणून डिग्रसमध्येही एक मोठ्या ग्रंथालयाची निर्मिती करावी आणि त्यामध्ये आपण सर्व आम्ही समाजप्रेमी आहोतच, सर्व समाज बांधव आणि जे काही सर्व सामाजिक संस्था आहेत त्यांच्या पुढाकाराने ते यशस्वीरित्या आपल्याला करता येईल. आणि डिग्रसमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सर्व समाज बांधव राहतात, तर डिग्रसलाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं ही मागील अनेक दिवसांपासून समाज बांधवांची इच्छा होती. माझी शासन प्रशासनामधील सर्व व्यक्तींना विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण समाजभूषणांचा, समाज प्रवर्तकांचा आजपर्यंत मान सन्मान करत आलो आहोत, त्याच पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचंही स्मारक या डिग्रसच्या भूमीला व्हावं ही सर्व समाज बांधवां
या ठिकाणी
नाही, पत्रच मला काल मिळालं मॅम.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या निमित्तानं आजचा महसूल सप्ताह दिनाच्या 1 तारखेला 1 ऑगस्ट म्हणून महसूल दिन हा आमचा सप्ताह सुरू आहे आणि शेवट 7 ऑगस्ट म्हणून या दिवसाला आमचा समाप्त होणार आहे. तर आजचा दिवस जो आहे सर्व शहरातनी आणि ग्रामीण भागात साजाच्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या शासन निर्णयाप्रमाणे सर्व नागरिकापर्यंत आणि सर्व महिलापर्यंत त्यांचा लाभ कसा घेता येईल या सर्वांचं योगदान आम्ही महसूल विभागामार्फत सर्व शासनाच्या प्रशासनाच्या सर्व विभागामार्फत कसं घेतलं जाईल या सर्वांच्या माध्यमातून आमचा हा कॅम्प चालू आहे. आम्ही आता त्या ठिकाणी व्हिजिट देणारच आहोत तहसीलदार साहेब आणि मी. तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा कार्यक्रम पुढे पण असाच राबवण्यात यावा. खूप छान कार्यक्रम घेतला सर्व आयोजकांचे मनापासून धन्यवाद. आणि आमच्याकडून जसं तहसीलदार साहेबांनी आवाहन केलं, लाडकी बहीण सध्या आपल्यासाठी एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे गव्हर्नमेंटसाठी, तर त्यात सर्वांची मदत व्हावी एवढी अपेक्षा. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि आम्हाला सुद्धा आपण या ठिकाणी आमंत्रित केलं, हे आमचं कर्तव्य आहे की अण्णाभाऊ यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये या महाराष्ट्र राज्यासाठी भावी जीवनामध्ये अत्यंत वाईट परिस्थितीमधून समाजाला आणि देशाला लोकांना त्यांनी जो उजाळा दिलेला आहे, राज्यासाठी त्यांनी ज्या त्यागाच्या भूमिकामधून या राज्याला दिशा दिलेली आहे, प्रबोधन केलेलं आहे, ते या राज्याचे रहिवासी म्हणून आम्ही कधीही विसरू शकणार नाही.
दर्शकांनो, दुसऱ्या एका महत्त्वपूर्ण बातमीमध्ये पाहूयात आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या माध्यमातून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांना निवेदन सादर केले. या निवेदनाच्या माध्यमातून Digras शहरातील अनेक समस्या, पावसाळ्यात होत असलेले हाल अपेष्टा, मच्छरांचा वाढता प्रादुर्भाव, घाणीचे साम्राज्य, चौका चौकात रस्त्यात पडलेले खड्डे आणि मुस्लिम कब्रस्तान बद्दल सरकारकडून होत असलेली दिशाभूल अशा विविध विषयाला हात घालून निवेदन सादर केले आहे. तर चला पाहूयात या निवेदनाच्या माध्यमातून सविस्तर.
त्रासदायकच आहे.
साहेब, पाणी पुरवठ्याचा एवढा कोट्यवधी रुपये आपण खर्च करायला लागलो साहेब, तर तुम्ही थोडंसं ऑन the spot साहेब.
नाही, हे चालू झालं, हे शुक्रवारपासून चालू झालं, त्यांनी तिकडून आणणं चालू केलं. त्या तिथून स्टार्ट केलं, त्यांनी तिथून स्टार्ट केलं.
बरं, आमचं एक अजून म्हणणं आहे.
त्याचं याच्यातच कसं आहे, त्याचा त्या टेंडरमध्येच आहे, नाली जो करेल ना तेवढा पार्ट तो पहिला
नाही साहेब, तुम्ही जर प्रत्यक्ष पाहणी केली तर आता मी तुम्हाला एक स्पॉट सांगतो.
आलो होतो मी तिथे, जवळपास हे
सूरज नगरात तुम्ही किशोर साबूच्या घरामागे जाऊन पहा साहेब,
हां हां हां
फसून राहिले पाहिजे.
अक्षरशः तिथं बाई पडली का म्हणजे
गाडी जात नाही साहेब. गाडी फसली इथं.
साहेब, पाईपाची लेंथ किती फूट आतमध्ये असायला पाहिजे?
कोणाच्या गल्ली म्हटलं तुम्ही?
सूरजनगर किशोर साबूच्या घरामागे माझी नगरसेवक आहे साहेब. पाईपाची लेंथ जवळपास 1.5 ते 2 फूट आतमध्ये असायला पाहिजे. याचा पाईप साहेब पूर्ण वर आलेला आहे, पूर्ण रोडच्या वर आला.
रोडच्या वर आहे, दुसरा विषय, दुर्गादेवी महालक्ष्मी या का जे मध्यवस्तीत आहे, पार्वती गणपती असतात तिथे सगळे प्रोग्राम असतात, तिथले सध्या काम थांबून द्या. बाहेरचं करा आणि टेस्टिंग करून लगेच त्याचं पूर्ण.
साहेब, देवनगरमध्ये तर साहेब सध्या भाजीपाल्याला म्हणजे मोटरसायकल पण जाता येत नाही साहेब देवनगरात, एवढं भयंकर नुकसान करून राहिले.
कशी खुदा लागली, काय करावं लागले त्याला काही माहित नाही. काय बिगर पैसे देत माणूस जात नाही तिथं, ते नाली खुदा लागली गावात.
हे सूरजनगरचं किशोर सांगतो.
हे जवळपास या गोष्टीले झाले 10 दिवस झाले असेल, ते पाईप उघडा आहे 10 दिवसापासून.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले आहे. Digras शहरामध्ये बऱ्याच काही समस्या आहे, त्या समस्या सर्व यामध्ये घेतलेल्या आहे आम्ही. यामध्ये प्रथमतः तर सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि यामध्ये सगळ्या नाल्या, रस्ते हे जे आहे सगळीकडं आपल्याला तुम्ही बघू शकता की नुसता कचरा आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. रोगराई, त्यानंतर डेंग्यूची साथ सुरू आहे, त्यानंतर मच्छर, त्यानंतर माश्या, तुम्ही पहा कल्लोळ उठलेला आहे गावामध्ये. हा पहिला मुद्दा झाला. त्यानंतर पाईपलाईनचा मुद्दा जे आहे, पाईपलाईनचं जे काम चालू आहे, खूप ठिकाणी त्रास होऊन राहिलेला आहे नागरिकांना, कारण सगळीकडं रस्ते पूर्ण फोडून ठेवलेले आहे आणि फोडून ठेवले असल्यामुळे जे काही विद्यार्थी आहे शाळेचे त्यांना सुद्धा शाळेत जायचं म्हटलं तर त्रास होऊन राहिला. आता विषय आलाच तर आपण बघत आहे की मोक्षधामचं काम सुरू आहे. जे काम चांगलं सुरू आहे त्याची आम्ही तारीफच करणार की चांगलं काम सुरू आहे. परंतु एक म्हणायचं आहे की मोक्षधाममध्ये आपण माणूस त्याची जीवन यात्रा संपल्यावर आपण तिथं जातो, परंतु दिग्रसकर नागरिकांना जिवंतपणे शहरातच अशी यातना होऊन राहिली, नरक यातना होऊन राहिली. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की पहिले गावाकडे बी लक्ष द्या. मोक्षधाम तर करत आहे, त्यांच्यासाठी अभिनंदनच. आणि सोबतच दुसरा विषय तुम्ही मुस्लिम कब्रस्तानाचा घेतला होता. मुस्लिम कब्रस्तानाबद्दल तुम्ही कब्रस्तानाच्या तिथे उभं राहून सांगितलं होतं की आम्ही असा GR काढला तर मुस्लिम समाजांना आता कब्रस्तानची जागा भेटणार आहे. तर मी मुस्लिम बांधवांना सांगू शकतो की समजून घ्या, माझं एवढंच मत आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच GR आम्ही काढला होता. हे जे तुम्ही म्हणत आहे ना चॉकलेट देण्याचं आम्ही काम नाही करत, अरे चॉकलेटची फॅक्टरी आहे तुमच्याजवळ आणि याचे होलसेल विक्रेते आम्ही होतो काही दिवस पहिले, परंतु आम्हाला ते लक्षात आलं की हे चुकीचं आहे. नाही तर मला एक सांगा, ॲक्विजिशन करायची आणि अधिग्रहणचं पत्र आलेलं आहे, हे पत्र मागच्याही वर्षी आलं होतं, परंतु साईड घेणारा आणि विकणारा जेही आहे रेडी रेकनरच्या हिशोबानं तुम्ही रेट जर देसाल नाही तर ते भाऊरावजी फकीराजी दुधे हे ते कशाला विकणार आहे जागा. आणि जर एवढंच असेल तर माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज देतो इथून. 3 महिने आहे अजून विधानसभेत, आणि वरून खालपर्यंत सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची, राज्यात सरकार तुमची, गल्ली ते दिल्लीपासून सरकार तुमची. 3 महिने देता, तिथं ॲक्विजिशन करून दाखवा. एक तरी मुस्लिमाचा जर दफनविधी तिथं जर झाला तर तुमचा त्याच ठिकाणी सत्कार आम्ही सगळं मिळून करतो. हे लोकांना भंडवण्याचं काम बंद करा. आणि नंतरचा विषय राहिला, हे रस्त्यात जे खड्डे होऊन राहिले, एवढे खड्डे झालेले आहे. आंबेडकर पुतळा ते तुम्ही एका आपल्या यादगार हॉटेलपर्यंत नॉर्मली जाऊन दाखवा, छत्रपती शिवाजी महाराज चौकातले गड्डे पहा आणि मध्यवस्तीमध्ये जे फोडफाड करून ठेवलेली आहे ते बघा. याच्या मागं काय आहे, हे रस्त्याची क्वालिटी का नाही, तर हे समजून घ्या की कोणाची चूक आहे. यामध्ये वरून शासनाचा निधी येऊन राहिला, शासनाचा निधी आल्यानंतर काम वाटप होऊन राहिले मॅनेज करून. मला तर दया येते इच्छा ठेकेदारावर. हे जे प्रॉपरचे बिचारे ठेकेदाराने ते वर नगरपालिकेकडे पाहत राहते, केव्हा काम भेटते काय भेटते, परंतु इथं फक्त कार्यकर्त्याला काम देऊन देण्यात येत आहे. मॅनेजमेंट करून पुरं मॅनेज करून काम कार्यकर्त्याला देण्यात येते. कार्यकर्त्याजवळ काय आहे, कार्यकर्ता ठेकेदाराला विकते. 10 लाखाचं काम असेल 9 लाखात विकून टाकते, 1 लाखाची मलाई स्वतः खाते. यामध्ये ते काय क्वालिटी देणार आहे कामाची? याच्यात ना ठेकेदाराची चूक ना त्या कार्यकर्त्याची चूक, याच्यात चूक आहे आपल्यासारख्याची. कारण आपण असे लोकप्रतिनिधी आपल्या डोक्यावर बसून ठेवले जेनं की पूर्ण दिग्रसचा सत्यानाश करून टाकलेला आहे. तर नागरिकांनो, आत्ताच तुम्ही सर्वजण हे डोक्यात मुद्दे घेऊन घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही विकास कामाच्या नावाचा हे एवढा मोठा हे जे फुगा करणार आहे, हा विकास पुरुष म्हणून जे फुगा यांना केलेला आहे, हे तुम्ही फक्त पहा की तुम्हाला बेसिक गरजा भेटून राहिल्या का नाही, काहीच नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात आज 1 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्टपर्यंत जर यामध्ये आम्ही जे निवेदन दिलं याच्यातला जर काही बदल दिसला नाही तर जन आंदोलन आम्ही उभारू, जनतेला आम्ही सोबत घेऊ आणि दिग्रसमध्ये असं झालं नाही असं एवढं मोठं आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.
अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.